गोंयकाराच्या माथ्यार मारता. सो आमी आज ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटान पळयलें आमी की कशें हें सरकार सामान्य गोंयकारांक काबार करपाक सोदता, टोल घालून, फेर वाडोवन, टॅक्सीकारांक तो म्हणटा की टॅक्स भरना म्हणून. Where story is different. हांगा इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट सामान्य गोंयकारांक इलेक्ट्रिसिटी हाय करून तांकां काबार करपाक सोदता. आतां आमी ह्या हेल्थ डिपार्टमेंटाचेर जे हेल्थाचे जे डिमांड्स जेन्ना आयले तेन्ना आमचे विरोधी पक्ष फुडाऱ्यान ह्या सरकाराचे सगळे हेल्थ डिपार्टमेंटाची वस्तुस्थिती गोंयची एक्सपोज केली आनी थंय मंत्र्यान सुद्दां एक्सेप्ट केलें की हय की जीएमसी ओवरलोड जाला म्हणून. आनी हे जीएमसी कित्याक ओवरलोड जाला ताचें कारण म्हणल्यार जर आमी लास्ट इयर आमी खरें म्हणल्यार तेन्ना प्रेस कॉन्फरन्सूय घेतिल्ली, 6 ऑक्टोबर 2023 high court writ petition 359 to 2007 जेन्ना जजमेंट आयलो, ह्या हायकोर्टान गोंय राज्याचे हेल्थ डिपार्टमेंटाचे कंडिशन एक्सपोज केलें आनी हायकोर्टान सांगिल्लें की तुजे हेल्थ सेंटरान खंयच वखदां ना, खंय दोतोर ना, फेसिलिटीज ना, एम्बुलन्सीज ना. ऑक्टोबर 2023, आमी आतां जुलय 2024 पावले, कांयच सुदारणा ना. जेन्ना थंय फ्लोर ऑफ the हावजाक ताका एम्बुलन्सीचो जेन्ना विरोधी पक्ष फुडाऱ्यान ताका एक्सपोज केलो की तुज्यो एम्बुलन्सी सुद्दां चलना, हे सरकार म्हाका दिसता फक्त सामान्य बारीक गोंयच्या जनतेक काबार करपाक उठला. फाटल्या दिसांनी तुमीच मिडिया भावांनी तें हाडिल्लें, याद करात, सांगेचो गांव, त्या हेल्थ सेंटरान लायट सुद्दां नाशिल्ली. तो बाबडो सेक्युरिटी गार्ड मोबायलाची लायट घेवन स्टिचीज मारतालो सांग्यार. ही परिस्थिती आसा आज गोंयच्या हेल्थ सेंटराची. आज तुमी गोंयचे सगळे हेल्थ सेंटर काडून पळयात, थंय दोतोर ना, थंय वखदां ना, थंय इन्स्ट्रुमेंट्स ना, ताका लागून जीएमसी ओवरलोड जाता. आज दोनूय डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलां, म्हापशेचें आजिलो आनी मडगांवचें डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल रेफरल हॉस्पिटलां जाल्या. थंय फक्त पेशंटाक ट्रान्सफर करप, ते ट्रान्झीट पास करप, जीएमसीन धाडप. मग कित्याक जीएमसीन ओवरलोड जावची ना? हे मंत्र्याचें म्हाका दिसता लक्ष फक्त लँड कन्वर्जनाचेर आहा, म्हणून आज हेल्थाची ही परिस्थिती जाल्या. तो फक्त गोंयचे जागे कन्वर्ट करून विकपाच्या बोवाळाना. तांच्याच आमदारान LAQ प्रश्न घातला, ते मागीर नेक्स्ट विकाक घेता, कित्याक आजुनूय ते येवपाचें ना म्हणटले आमी पयलींच उलयता म्हूण. 17(2) अंडर कितल्यो केसीस कन्वर्ट केल्यो और कितली प्रपोजलां आयली ताजें उत्तर आयलां आनी नांवां काडून पळोवची तुमी सगळे पायले.
ते नेक्स्ट विकाक घेवया. आतां हे एम्बुलन्सीक लागून हांव मुद्दम स्पेसिफीक हांवें थोडो डेटा हाडला आनी हो हांव मुद्दम गोंयच्या जनते मुखार दवरपाक सोदता, कित्याक I run a private ambulance which is free service in Curchorem. आतां जेन्ना हो मंत्री पळय थंय सांगतालो न्ही की ना आमच्यो एम्बुलन्सी सारक्यो आहा म्हणून, I want to give him one data. आतां म्हजी पर्सनल एम्बुलन्स 2022 ते 2024 there are 114 केसी कॉल खंयच्यान आयला? CHC Curchorem to Hospicio Margao, म्हणल्यार डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल मारगांव. हेल्थ सेंटरांतल्यान पेशंटाक डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान 114 पेशंटाक आमी शिफ्ट केला. हें काम कोणें करपा आशिल्लें? हें काम विश्वजीत राण्याचे 108 करपा आशिल्लें, तें आमी केलां. सोंपूंक ना हांगा विशय. हें जालें patient shifting from Curchorem health centre to district hospital Madgaon. आतां patient from health centre Curchorem to GMC. And who are these patient? These are heart attack patients, these are critical patients. ह्यो केसी कितल्यो? 39 patients have been shifted in last 2 years from Curchorem CHC to GMC. म्हणल्यार 39 आनी 114 आमी जर केले एड जाल्यार 155 पेशंटाची लायफ आमी वाचयला. ही जर एम्बुलन्स नाशिल्ली जाल्यार 155 गोंयकार मरपाचे. ही आज परिस्थिती तुमकां हांव एक फक्त सादे कुडचडेची परिस्थिती सांगल्या आनी I am sure that ही परिस्थिती पुराय गोंयभर आसतली. आमच्या विरोधी पक्ष फुडाऱ्यान बाळे सुद्दां एक एम्बुलन्स दवर म्हूण सांगल्या. तो थंय व्हडलें सांगतालो की आपूण कॉन्सेप्ट हाडलो कार्डियोवेस्कुलर, हांवूच चलयता कार्डियोवेस्कुलर एम्बुलन्स, ताका डिफेब्रिलेटरा व्हेंटिलेटरा व्हडलें करना तुमी. अरे तुमी ते <clears throat> GVK 100% हांगा बिलां लायता, आमच्या कडल्यानच तुमी पयशे काडटा, टॅक्स पेयराचे पयशे ते, एक्सेकराचे पयशे. सो जेन्ना तुमी लोकांचे पयशे आम सरकार म्हणजे टॅक्स पेयराचे पयशे घेवन जेन्ना सुविधा दिता सारकी दिया. आतां वुमन एंड चायल्डाचेर या. आतां वुमन एंड चायल्ड डिपार्टमेंटान गृह आधार आनी लाडली लक्ष्मीचे समज टोटल करत जाल्यार जवळपास 60+ क्रोर्स आउटस्टँडींग आहा. हे सरकार ते ते कोण लोक रे? गृह आधार, लाडली गरीब सामान्य गोंयकाराक ते तुमी पयशे दिनात. ते तुमचे कडेन पयशे दिवपाक तुमी म्हणटा पयशे ना, पूण सरकाराच्यो जी हायकोर्टाची ऑर्डर जाली, जेन्ना हायकोर्टान सांगलें की टायगर रिजर्व कर म्हादय, ती तुमी चॅलेंज केली सुप्रीम कोर्टाक आनी थंय तुमी आदोगाद घातलो आनी कोट्यांनी रुपया उडयले. आज तुमी म्हादय